त्यांना असं छान असं भरलेलं ज्वेलरी आवडते.
मराठमोळी
थोडीशी साधी भोळी स्वागतीचा बारी, पोरगी पाहिजे नखरेवाली. कशी वाटते मी? छान दिसते. चला लग्नाला चला.
Crazy foodie Ranjita, आपली crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita.
तर मंडळी आता नुकताच मी ट्रेन पकडलेली आहे, धावत पळत अशी मस्त. मला सुनील आला होता सोडायला. नेहमीप्रमाणे ट्रेन येत होती आणि मी पायऱ्या उतरत होती, असं करून मी ट्रेनमध्ये चढली. आणि आज माझ्यासोबत कोणच नाही आहे, आज मी एकटीच निघाली आहे ठाण्याला. नवलेश ऑलरेडी ठाण्याला आहे कालपासूनच आणि ऊन भरपूर आहे बाहेर. आपल्या क्रेझी फूडी फॅमिलीची एक छोटीशी फॅन भेटलेली आहे, तर तिने असं पटकन टाटा केला ताईला बघितल्यावर. आता मी निघाली स्टेशनच्या बाहेर आणि बरं झालं का मी ट्रॉली बॅग आणलेली आहे बघा, त्याच्यामुळे माझा एक फायदा झाला. टॅक्सी विचारला आठशे ते नऊशे रुपये होणार सांगितलं. मग म्हटलं की चला आपण ए सी बसने जाऊया.
अजिबात शेड नाहीये म्हटल्यावर काय करणार?
तेच आता एवढे उन्हाळा आहे, शेड पाहिजे.
म्हातारी माणसं पण उभी असतात जरा डेपो आहे तो, डेपो मध्ये नको का शेड?
बरोबर आहे, पाहिजेच.
कुठेच नाहीये बघा.
इथे चक्कर येऊन पडलेत, बापरे, काय काय जण चक्कर येऊन पडलेत या उन्हामध्ये. आणि कंटिन्यू अशा बस नाही येतात, खूप वेळावेळानंतर बस येतात, कंटिन्यू बसची सुविधा नाही आहे इथे.
टी एम टीलाच प्रॉब्लेम आहे मोठा की बेस्ट किंवा हे बघा तुम्ही पण दहा दहा पंधरा
सी एम टीला प्रॉब्लेम आहे. अरे तुम्ही काय नाही तर ऍटलिस्ट वरचं छप्पर तरी असायला पाहिजे,
म्हणजे
छप्पर असायला पाहिजे मेन
बाकी काही करू नका
वीस वीस मिनिट पंधरा वीस मिनिटांनी तरी एक तरी बस असायला पाहिजे.
गोष्ट, बाकी काही नका देऊ.
तर काय. आणि खूप जास्त ऊन आहे, अगदी थर्टी सिक्स डिग्री टेम्परेचर आहे. ताई मावशींकडे तरी छत्री आहे, बाकीच्यांच्याकडे तर नाही आहे. आणि रिक्षावाल्या दादांचं असं म्हणणं होतं की काही जण इथे चक्कर येऊन पण अक्षरशः पडतात या उन्हामध्ये. आता बघूया मला अजून किती वेळ लागणार आहे, गाडी किती वेळात येते बस, ती नाही आली तर मग टॅक्सी पकडावी लागेल. पाऊण तास उभी होते मी, दोन दहाला उतरली स्टेशनच्या बाहेर आणि मी तीन वाजायला आलेले आहेत. एवढा वेळ मी उभी होती तरीही बसचा काहीही पत्ता नव्हता. म्हटलं बस आता आता अजून मी वाट नाही पाहत, मी सरळ गाडी बुक करते. सोलावरून मी सरळ गाडी बुक केली आणि आता गाडीत येऊन बसली गप्पा. Thank you so much दादा व्यवस्थित पोहोचवण्यासाठी.
Thank you.
तर आता नुकताच मी पोहोचले आहे आमच्या फ्लॅटवर. आता मी बरोबर तयारी करते आणि मग तुम्हाला भेटते. चला. आणि तयारी झालेली आहे माझी, म्हणजे साडी नेसून झालेली, अशी मस्त छानशी साडी नेसून झाली. केसांना थोडासा जरा केस वगैरे जरासं विंचरले. आणि आजचा माझा जो मेकअप आहे ना ते श्रेयाने केलेला आहे.
तर श्रेया खूप छान मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे. हाय श्रेया, इकडे ये ना. ही बघा, ही आहे श्रेया, ही मेकअप आर्टिस्ट पण आहे.
हाय.
तर हिने माझा असा दहा मिनिटात मस्त असा थोडासा असा छानसा मेकअप केला आहे.
येस
तर आता आपण निघूया का इव्हेंटला जायला?
येस, लगेच निघूया आपण.
आणि इव्हेंटला जायच्या अगोदर मला श्रेयाने एक छानसं शॉप सजेस्ट केलं आहे, Jewellery shop.
येस, ज्वेलरी शॉप. आपण तिथे जाऊया आणि आपण छानशी ज्वेलरी घेऊया तुझ्यासाठी.
येस, कारण मी ज्वेलरी आणायला विसरली.
ॲज युजल.
तर चला निघूया पटकन, चला चला चला. तर आज मला श्रेया घेऊन आलेली आहे आर्या दागिनामध्ये, जे आहे ठाण्यात,
आर्या दागिनामध्ये, न्यू इंग्लिश स्कूलच्या बाजूला.
आणि इथे छान छान ज्वेलरी मिळतात असं तुम्हाला बोललीस.
Yes, Maharashtrian jewellery, specially bridal jewellery, bridal Maharashtrian jewellery. त्याचबरोबर त्यांच्याकडे एडी सेट्स वगैरे बाकीचे दागिन्यांचे, हिऱ्यांचे दागिनेही आहेत.
अरे वा,
तर आज आपण रंजितासाठी खरेदी करूया.
खरेदी करूया. चला चला, वाट कसली बघताय, चला मग आज चला चला.
चला चला.
श्रेया, असं कन्फ्युजन नाही होतंय आपल्याला कोणतं घ्यायला पाहिजे आणि कोणतं नाही?
हा, हो ग, किती सुंदर सुंदर डिझाईन आहेत. म्हणजे मी बघते, सगळीकडे बघते तर एकदम हा की हे घेऊ की ते घेऊ.
असे डोळे भिरभिरतायत ना.
हे इवन बँगल्समध्ये, इयरिंग्समध्ये वगैरे पण एवढे सुंदर सुंदर आहे. आपण एक काम करूया, आपण फुल सेटच आपण घेऊन जाऊया आज.
फुल सेट करून जाऊया घेऊन.
हा,
खूप ऐकलंय तुमच्याबद्दल. आर्या दागिना मला आल्यापासून तेच म्हणते की अगं छान छान ज्वेलरी असते, आपण तिथूनच घेऊ घेऊया. म्हटलं चला आता आलोय ठाण्यात तर जाऊया.
मी तुला बोलली की इथे खूप छान छान ज्वेलरी मिळतात आणि असंही आज साडी वेअर केलेली आहे, तर इथे महाराष्ट्रीयन ज्वेलरी जास्त सुंदर सुंदर आहे.
हो, आपल्याकडे खूप सुंदर अशा युनिक डिझाईन ज्या तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, त्या सगळ्या डिझाईन्स आपल्याकडे आहेत. तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता मॅम. आपण मी सगळ्यात आधी तुम्हाला ही ज्वेलरी दाखवते. चिंचपेटी मोत्यांची आहे, तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मी तुम्हाला वेअर करून दाखवते.
अच्छा चालेल, दाखव. कशी दिसते?
दाखव इकडे. छान दिसते.
हॅलो बाबू.
माझी मुलगी बघायला, माझी मुलगी बघायला ती बघते.
<laughs> हॅलो, कशी आहेस?
हे बघते तुमचे.
छान आहे तोड्यांची डिझाईन.
आपल्याकडे खूप सुंदर असे मोत्यांचे बांगडे आहेत, तोडे आहेत, तर तुम्ही नक्की बघा.
तोडे हे बघा ना, किती छान दिसते. कोणती जास्त आवडली तुम्हाला? मला ही आवडली जास्त, कारण की अशी माझ्याकडे आहे ना.
मला पण हीच आवडली, नाजूक आहे.
आहे.
ही बघा किती छान आहे. आणि ही आहे, अरे वा, ही पण छान आहे,
हा, ह्याच्यामध्येही डायमंड्स आहेत.
छान आहे. हिचा फेवरेट वाला आहे म्हणून ती बोलली की हा माझा फेवरेट वाला एकदा बघा, तो छान वाटेल.
एकदा हा एकदा ट्राय करून बघा.
तो थोडा जास्त डायमंड डायमंड मला वाटला म्हणून मी चेंज केला. म्हणजे सेम तसा लुक केला तो डायमंडचा छान दिसला असता.
मैत्रिणीसोबत शॉपिंग करण्याचा हा फायदा असतो, म्हणजे ते आपल्याला प्रॉपर सांगते ना. तर आपण आपलं गेलो की हा घेऊ का तो घेऊ का, अर्धा वेळ त्या कन्फ्युजन मध्येच निघून जातो.
हा, कन्फ्युजन मध्ये.
मग अशी अशी शॉपिंगहोलिक मैत्रीण असली ना का ती बरोबर सांगते आपल्याला कोणता घ्यायला हवा तो.
येस.
अच्छा, आपल्याकडे सेटची रेंज कुठून सुरू होते?
आपल्याकडे हंड्रेड रुपीजपासून सेट्स चालू होतात, म्हणजे मिनिमम दागिना सुरुवातीला शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, शंभर रुपयांपासून स्टार्टिंग आहे.
हो.
अच्छा, आणि रेंटने पण मिळते का?
हो, आपल्याकडे रेंटल पण ज्वेलरी आहे. त्या सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता, पूर्ण रेंटल ज्वेलरी आहे.
अच्छा अच्छा, तिची मोठी ज्वेलरी मी पाहते ती सगळी रेंट.
हो, पूर्ण सेट तो per set two thousand rupees rent आहे.
अच्छा, हे बघा, तिकडची ही ती ज्वेलरी आहे ना त्या साईडची, ती सगळी रेंटनी आहे आणि ही सगळी खरे विकत.
हो, ही सगळे पर्चेसिंगवाली आहे.
अच्छा, हां,
हे जर खाली बघताय ना तुम्ही, हे सगळे कस्टमाइज आहेत. आपल्याकडे कस्टमाइज करून पण मिळतात.
अच्छा अच्छा. मग तो मोर पाहिल्यानंतर म्हटलं की अरे मस्त आहे ते मोरवाले बघूया आपण वेअर करून. हे बघा,
हो,
आणि वजनचं टेन्शन नाही आहे.
आणि युनिक आहे.
हे बघा, हे असं लावायचं आहे ना, खूपच लाईट वेट आहे.
हो, खूप लाईट वेट आहे. आपल्या ज्वेलरी खूप लाईट आहे.
हे बघा, ही बघा किती छान आहे ना ही. अशी थोडंसं वेस्टर्न लुक केला की त्याच्यावरती छान वाटेल ही.
हा हा, प्रेसचे आहेत हे.
हा, प्रेसच्या आहेत ना. आणि कसं माहिती का, कसं माहिती का, माझं हे आहे ना, याच्यामुळे त्या सरकत नाही, त्या अडकून बसतात.
हा, त्याच्यावरती. हा
आणि असंच जर लावलं ना तर ते उलट सरकतात.
हा.
हे असल्यामुळे मस्त छान अडकून बसतात. हा हा,
वाव, खूपच सुंदर.
म्हणजे तुम्ही फक्त कपडे घालून यायचे तुमचे आवडीचे, अशी छान साडी बिडी नेसून यायची, तयारी करून सगळी यायची, मेकअप बिकअप करून यायचा आणि ज्वेलरी इथून घेऊन डायरेक्ट लग्नाच्या मांडवात जायचं.
मराठमोळी थोडीशी
थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी, पोरगी पाहिजे नखरेवाली.
स्वॅग तिचा.
छान दिसते ना? मस्त दिसते. चला, मला कॉमेंट मिळालेली आहे, छान दिसते. मग आता अशी जाऊ का मी तयारी करून? किती सुंदर आहे ना, छान आहे, छान आहे, छान आहे, छान. ए, तुझ्या ह्याच्यावरती घालू शकतेस ना तू हा, बघ ना घालून. हे बघ किती ॲक्च्युली तो ड्रेस ग्रीन आहे ना, तो परफेक्ट.
वा,
आणि तू काय मॅचिंग करून आली आहेस का यांच्या कलरला? बघा, म्हणून ही मला इथे घेऊन आली, कारण हिला मॅचिंग करायचं होतं.
ते झालेलं आहे मॅचिंग. हा,
मॅडम कितना डायमंड?
पचास तोला.
पचास तोला. मॅडम तोला कैसे होएगा मॅडम? डायमंड तोला में नहीं आता मॅडम.
हा, ये तो डायमंड आहे.
एकदम असं मराठमोळा लुक आहे,
वेगळी आहे ज्वेलरी आणि ही डिझाईन
घालून बघा मॅम,
एकदम असं ट्रेडिशनल ज्वेलरी आहे ना ही.
तुम्ही कुठेच नाही बघितलेली.
हे बघा, ही इथे बावल्या दिसतात, बाहुल्या आहेत.
घालून बघा, ट्राय करून.
बाहुली हार बोला, ठीक आहे.
हो, रंजिता मॅमने सांगितलं बाहुली हार, तर आजपासून बाहुली हार.
Okay, done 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 done. <laughs> अच्छा ताई, मी काय म्हणते, ते जे मंगळसूत्र आहे ते कशाचं आहे?
हां, अ, ते वन ग्रॅम गोल्डमध्ये आहे. आपल्याकडे वन ग्रॅम गोल्डमध्ये पण ज्वेलरी आहे, तुम्ही ती पण ट्राय करू शकता.
रंजिता, हे बघ, हे ना नवीन आलेलं आहे, जे खोप्यासाठी स्पेशली आपण अं, लावतो. जे अशी हा खोपावरती असं वरती लावतात.
भा ए किती सुंदर दिसेल ग हे, मस्त ट्रेडिशनल आहे.
आणि मॅम हे हे पण आपल्याकडे कस्टमाइज करून मिळतात पिन्स.
आणि हा पिन्स आहेत
अच्छा,
जे आपण बर्नला वगैरे आपण लावू
हे सगळे कस्टमाइज केलेले आहेत.
अरे वा, किती सुंदर आहेत हे बघ.
शकतो किंवा खोपाला. ब्रायडल्स जास्त यूज करतात.
कशी वाटते मी?
सुंदर.
छान दिसते. चला लग्नाला चला. अच्छा, इकडचा ॲड्रेस काय आहे? आर्या दागिना
आर्या दागिना न्यू इंग्लिश स्कूलच्या जवळच, ठाणे वेस्ट, तलावपालीच्या अगदी दोन मिनिटं अंतरावर आहे.
जवळ, ठाणे वेस्ट, दोन मिनिटांतर. अच्छा, आणि आपल्याकडे रेंटने पण ज्वेलरी मिळतात, विकतही मिळतात आणि वन ग्रॅम गोल्ड पण आहे आपल्याकडे.
हो, रेंटने ज्वेलरी मिळते, विकतही मिळते, गोल्ड पण आहे.
जर इथे कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नंबर,
नंबर तुम्हाला इंस्टाग्रामवर मिळेल, आर्या दागिना इंस्टाग्राम पेजचं अकाउंट आहे.
त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो तुम्ही तिथे देखील तिकडनं डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इकडचा जो नंबर आहे तो देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, स्क्रीनवरती देखील नक्कीच देईन. सो तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आणि मी आली होती थोडं गर्दीच्या वेळेस, आता कसं सीझन सुरू झाला आहे त्याच्यामुळे कसं कलेक्शन छान छान कलेक्शन आहे, ते संपायला नको म्हणून पटापट तुम्ही पण आणि शॉपिंग करून घेऊन जा. किती छान आहे, वा. अच्छा, असं हे बघा,
हे तुम्ही गिफ्टिंगसाठी देऊ शकता.
अरे वा, किती सुंदर आहे. आणि त्याचं कलेक्शन खूप सुंदर आहे कुंकवाचं करंडाचं. याचा कलर वगैरे नाही जाणार का?
नाही, हे ब्रास प्लेटेड आहे, त्याच्यामुळे याचा कलर जाणार नाही.
हां, आमची छान अशी शॉपिंग झालेली आहे. Thank you so much. मस्त
रंजिताचा लुक कंप्लीट झालेला आहे
तयारी करून या आणि ज्वेलरी खरेदी करून घेऊन जा आर्या दागिनामध्ये.
आर्या दागिनामध्ये, न्यू इंग्लिश स्कूलच्या बाजूला.
चला आता आपण कार्यक्रमाला निघूया,
ठेवा.
चला,
इव्हेंटला जायचंय. चला चला. आणि thank you Shreya, खूप छान ठिकाणी तुम्हाला घेऊन आलीस, Perfect ठिकाण सुचवलंस.
most welcome. Yes, thank you.
आणि आता आम्ही निघालेलो आहोत इव्हेंटला फायनली.
इव्हेंटला चला स्पर्धा.
चला पाककला स्पर्धेला. अनुष्का आणि निखिल भेटले दोघं जण आणि माईक हातात घेऊन बोलते, माईक खाली पडलाय. आम्हाला रिक्षाच मिळत नव्हती एवढा वेळ. कोपट कोपट करतोय, काय रिक्षा नाही मिळत तुमच्या इथे लवकर, थांबतच नाही कोणी रिक्षावाले. म्हणलं अरे बाबा चला आम्हाला घ्यायला तरी या कोणीतरी. आणि हळू अगदी निखिल अगदी हळूहळू गाडी चालवतोय बरं का. कोकण कट्ट्याच्या ओनर पण आपल्यासोबत बसलेला आहे, श्रेया गुप्ते. मॅडम हॅलो करा.
हाय.
थोडं थोडं दिसतात मॅडम तुम्ही, काय हरकत नाही, तुम्ही पाहिलेले आहेत ऑलरेडी. आणि नवलेश पण बसले मागे. हा नवलेश, हाय हाय.
बघून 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 डोळे दिपलेले, आज प्रत्यक्षात बघितलं, एवढं बरं वाटतंय.
प्रत्यक्ष भेट झाली आज.
लवलेश
अरे वा, हो पटकन पटकन घ्या.
हो, सगळ्यांना मिळणार आहे सेल्फी काढायला, पटकन काढा.
Crazy foodie crazy foodie, thank you. अरे यार मस्त, स्पेशल आहे, स्पेशल आहे.
हो
Wow, thank you. जय सद्गुरू बेटा.
हा भाऊ
अच्छा नमस्कार, कसे आहात? खूप छान. कसं काय मंडळी, मजेत ना?
थोडी थोडी क्रेझी ती, थोडी थोडी foodie ती, थोडी थोडी आंबट
Thank you thank you thank you thank you.
थोडीशी
आली माझी crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita, आपली Crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foody Ranjita.
अरे वा, वा,
आपली crazy foodie, crazy foodie Ranjita.
foodie, crazy foodie Ranjita. आणि खूप छान वाटलं इथे भेटून. आणि आता जास्त छान वाटणार आहे जेव्हा मी हे छान छान पदार्थ टेस्ट करणार आहे. अच्छा, काय बनवलं आहे ताई? विदर्भ पुडाची वडी, झुणका बनवलेला आहे.
टिश्यू पेपर इथे द्या.
मावशी, नाव काय तुमचं?
अर्चना जाधव.
अर्चना जाधव. आणि वय?
वय सेवन्टी वन.
Seventy one. आणि तुमचा उत्साह पाहूनच मला जास्त आनंद झाला. आणि ताई आपल्यासोबत थायलंडला येत आहेत. Thank you so much. छान वाटलं भेटून तुम्हाला.
तुम्हाला पण भेटून खूप छान वाटलं. ओवीला मिस केलं.
हो, नेक्स्ट टाइम ओवीला नक्की भेटूया.
ओवीला घेऊन या माझे मुलगा.
आता येणार आहोत. कसं आहेस बाळा? नाव काय तुझं?
आर्यन.
आर्यन. आंबाडाळ आणि पन्ह.
आंबाडा. पण चैत्र नवरात्राचं स्पेशल.
निखिल, ज्योती वहिनी ते ज्योती वहिनी बघतील.
Thank you so much,
माझ्या आईने सगळे व्हिडिओ बघते आणि सगळ्यांना हाय
दिवशी रास गरबा आहे.
thank you so much,
सांगा, आईना नमस्कार सांग,
सुंदर
thank you.
Rohan दादाला हाय सांग.
घागरा नटून थटून या.
तुम्ही कुठे चाललात? बसा ना थोडा वेळ.
काल जशा मराठमोळी नऊवारी मध्ये होत्या
माझी बाळ आहे छोटं दीड वर्षाचं, मग ती वाट बघते, आता रडायला लागले
ऐ ग, नाही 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 नाही, ठीक आहे ठीक आहे, आरामात जा, काळजी घ्या.
तशा सुंदर घागऱ्यामध्ये या,
हा, काळजी घ्या.
हो हो मॅडम.
कशा
डान्स करा,
मी वाशीवरून
आहात ताई?
गरबा करू आपण इथे.
आले.
अरे बापरे, हा,
हा, तुझी पहिली व्हिडिओ मी बघितली कल्याणीच्या शेतातली,
सर्व महिलांनी ताईंबरोबर
हो,
तेव्हापासून मी तुझी फॅन
नंतर
thank you so much, thank you so much,
आहे.
घरात ऍड्रेस देते, माझ्या घरी या.
thank you, thank you, thank you,
तेव्हापासून
पण
thank you.
मला तू इकडे येणार ना, मी वाशीवरून इथं आले.
आता गोडाकडे त्यांना वळू द्या, नाही तर तिखटवाले
ही माझी बहीण आहे, शाखा प्रमुख
क्या बात है.
खुश आहेत,
नमस्कार ताई.
आहे इथे.
गोडवाले आता परत गरम होतील, तिखट होतील.
अच्छा, कशा आहात ताई?
एक फोटो काढा ना आपल्या इथे, घे याच्यातून
मस्त मस्त, छान
त्यामुळे ताई
काढून घे ना.
छान छान.
ती तुपावरच खायची असते.
अच्छा, तुपाबरोबर खायची असते. अरे वा मावशी.
नाही हो, आता सवय झाली, रोज एक वाजताच खातो आम्ही. प्रॉपर डाएट चालू आहे आमचं.
हम्म, मैसूर पाक बनवलाय तुम्ही? अरे वा. आणि मावशीने मैसूर पाक पहा किती छान बनवलाय. मला जसं अगदी जाळीदार हवा असतो, अगदी तसा जाळीदार आहे, मस्त.
मी सबस्क्रायबर पण आहे तुमच्या, सगळ्या व्हिडिओ बघते.
अच्छा, thank you, thank you.
खूप छान तुमचं ते बोंबलाचं कालवण स्पेशली मी करते.
सगळ्यांनी आत्ता रेसिपी टेस्ट नाही करायची.
अच्छा,
ओल्या बोंबलाचं.
सगळ्यात आधी आलेल्या
ताईंची उत्सुकता किती आहे मावशींची.
म्हणजे जवळजवळ माझ्या मते साडेसातला हा, आणि तेव्हापासून बसल्यात.
मग पुरणपोळी हे बघा, बेसन पोळा, कांदा भजी, मिरची भजी सगळं बनवलंय. काय खायचंय रंजिता? तू खा, बरोबर ना मावशी?
पोरांना इकडे बोलवायचं, ते येतील टेस्ट टेस्ट करायला. इथून कुठलाही पदार्थ लगेच नको. ताई या सगळे.
वय काय मावशी तुमचं?
घेणार मी पण येणार. मी फक्त पाच मिनिटं थांबले.
क्या बात आहे. एक घास तुम्हीही खावा.
क्या बात आहे, खूपच छान बनवले आहेत मावशी तुम्ही.
सोन्या नंतर खारेवडी ए राघू.
मला एकाच ठिकाणी विविध प्रांतातले आणि विविध ठिकाणच्या चव चाखायला मिळालं, यासाठी thank you so much, मनापासून धन्यवाद सचिन दादांचे आणि विजयाचे देखील. आणि हा जो कार्यक्रम, हा जो उपक्रम तुम्ही इथे राबविला आहे तो खूपच छान आहे कार्यक्रम. आणि सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद आहे. आणि मगाशी मी त्या ताईंना बघितलं, मावशींना, ताई नाही मावशींना, पंच्याहत्तर वर्षाच्या त्या मावशी आहेत आणि त्यांचा उत्साह पहा, त्या छान मस्त तयारी करून तीन चा तीन पदार्थ त्यांनी बनवून आणले आणि त्या भजी पण वेगवेगळी बनवून आणली, गोड पदार्थ वेगळा बनवून आणला. तर हा उत्साह जो आहे ना त्याच्यासाठी प्रॉपर जो प्लॅटफॉर्म मिळणं गरजेचं असतो आणि तो सचिन दादांनी आज इथे उपलब्ध करून दिलेला आहे महिलांसाठी. त्यांच्या कलागुणांना इथे वाव दिला जातो आणि हे मला बघून खूप जास्त आनंद होतोय. जर असा कलागुणांना महिलांच्या वाव दिला जातो तर महिला कुठच्या कुठे अजून पुढे पुढे पोहोचतील हो. आणि महिलांनी पण अगदी खूप छान छान पदार्थ बनवून आणलेत बरं का. तुमची जी आवड आहे ती जोपासा, मोबाईलमध्ये नुसते गुंतून राहू नका. त्यापेक्षा मोबाईल आहे, मस्त छान मोबाईलवरती रेसिपी तुमची शूट करा. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक असे बरेच सोशल मीडियासारखे असे प्लॅटफॉर्म आहेत, तिथे तुम्ही ते अपलोड करा, म्हणजे तुमच्या कलागुणांना तिथे वाव मिळेल. मी देखील तशीच सुरुवात केली आणि आता मी तुमच्या सो- समोर आहे आणि तुमच्यामधलीच मी गृहिणी आज इथे आहे.
आणि रंजिताताईंचे मनापासून आभार. एवढं साडेतीन चार तासाचं ट्रॅव्हल करून ते आज इथे वेळ देऊन आले आहेत आणि एवढे पन्नास पदार्थ त्यांनी टेस्ट केलेत, त्यातून सुंदर त्यांनी निकालही दिलेला आहे.
भारती पलांडे कोण आहेत? भारती पाळंदे कुठे आहे ताई? हात तरी वर करा. हा, ऑरेंज बर्फी शीतल पाठक यांचं डेकोरेशनही खूप छान आहे आणि चव पण खूप छान होती. पदार्थही वेगळा बनवला ताई तुम्ही. आहे गोड पदार्थ, गोड पदार्थ आणि डेकोरेशन त्यांचं. जुई कदम, खीर आणि आंबे डाळ. अरे वा. दुर्गा सेन पाचवा क्रमांक आहे. रोहिणी गुरव ढोकळा आणि पन्हा बनवलेला आहे. आशा सोनार मैसूर पाक. सेकंड क्रमांक आहे इंदुमती ताई, भजी पुरणपोळी. भजी होत्या पाच प्रकारच्या भजी. बघा, आशीर्वाद द्या. तुमच्या वयाची असताना मी पण अशी मस्त फिरली पाहिजे. खूप छान वाटलं भेटून सगळ्यांनाच. आणि एकदा जोरदार सचिन दादांसाठी, विजयासाठी आणि स्वतःसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. गणपती बाप्पा, अंबा माता की.